नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले शब्द सुमनाने स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण आनंदाच्या बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर आपला जास्त वेळ न घेता मित्रांनो, आजच्या आनंदाच्या बातमीचे स्पष्टीकरण करूया. मित्रांनो, बातमी आहे तर सव्वीस डिसेंबरची मोठी खुशखबर, कर्मचाऱ्यांसाठी मोठी खुशखबर. सरकारी राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात मोठी वाढ, सात महिन्याची थकबाकी मिळणार. या संदर्भामध्ये सविस्तर स्पष्टीकरण पाहूया. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज. महाराष्ट्र सरकारने राज्य सरकारी कर्मचारी आणि निवृत्ती वेतनधारकांना एक महत्त्वपूर्ण आणि दिलासादायक निर्णय घेतला आहे आणि वाढत्या महागाई भत्त्याचा थेट परिणाम कर्मचाऱ्यांच्या दैनंदिन जीवनावर होत असल्याने महागाई भत्ताच्या संदर्भात वाढ करण्यासाठी घोषणा केली आहे. या निर्णयामुळे राज्यातील लाखो कर्मचारी आणि पेन्शनधारकांच्या पेन्शन मासिक वेतनात व पेन्शनमध्ये थेट वाढ होणार असून या नवीन वाढीच्या सुरुवातीलाच एक मोठी भेट मानली जात आहे. याच संदर्भाने आजच्या ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करूया पुढील प्रमाणे. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही बातमी अत्यंत महत्त्वाची आणि कामाची असल्यामुळे आपल्या मित्र परिवारांना शेअर करून लाईक करायलाही सांगा. तर चला करूया आजच्या ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. मित्रांनो, राज्य शासनाच्या वित्त विभागाने जारी केलेल्या ताज्या निर्णयानुसार पात्र कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता त्रेपन्न टक्क्यावरून वाढून पंचावन्न टक्के करण्यात आला आहे. ही दोन टक्क्याची वाढ कर्मचाऱ्यांच्या मूळ वेतनावर आधारित असेल. विशेष म्हणजे हा निर्णय एक जानेवारी दोन हजार पंचवीस पासून पूर्वलक्षी प्रभावाने लागू करण्यात आला आहे. त्यामुळे कर्मचाऱ्यांच्या वाढीव माग्या वाढीव महागाई भत्त्यासोबतच मागील कालावधीची थकबाकी देखील मिळणार आहे. शासनाने असे स्पष्ट केले आहे की वाढीव महागाई भत्ता कर्मचाऱ्यांच्या नियमित मासिक वेतनासोबत अदा करण्यात येणार आहे. ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्याच्या पगारामध्ये सुधारित डीए चा समावेश करण्यात येणार आहे आणि करण्यात आला असून एक जानेवारी दोन हजार पंचवीस ते एकतीस जुलै दोन हजार पंचवीस या कालावधीतील एकूण सात महिन्याची थकबाकी कर्मचाऱ्यांच्या बँक खात्यात थेट जमा करण्यात येणार आहे. आणि या संदर्भात वित्त विभागाने स्पष्ट मार्गदर्शक सूचना जारी केल्या असल्याने कर्मचाऱ्यांमध्ये समाधानाचे वातावरण निर्माण झाले आहे. आणि म्हणूनच केंद्र सरकारच्या धर्तीवर राज्य सरकारने घेतलेला हा निर्णय चा लाभ महाराष्ट्र राज्यातील सर्व नियमित सरकारी कर्मचारी, जिल्हा परिषद, महानगरपालिका आणि इतर स्थानिक स्वराज्य संस्थांमधील पात्र पूर्णवेळ कर्मचारी तसेच राज्य शासनाचे निवृत्ती कर्मचारी आणि कुटुंब निवृत्ती वेतनधारकांना मिळणार आहे. या निर्णयामुळे केवळ कार्यरत कर्मचाऱ्यांनाच नाही तर ज्येष्ठ नागरिकांच्या पेन्शनमध्ये सुद्धा वाढ होणार असून वाढत्या महागाईचा सामना करण्यासाठी त्यांना मोठा आधार ठरणार आहे. आणि म्हणूनच Active Education YouTube चॅनलने आपल्या माहितीस्तव हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you very much.